अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात नमो चषक 2024 अंतर्गत घे पंगा खेळाचा कर दंगा विजयाचा ही स्पर्धा मागील 15 दिवसापासून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात सुरू होती. या स्पर्धेचा समारोपीय पुरस्कार वितरण सोहळा अर्जुनी मोरगाव शहरातील SSJ महाविद्यालयाच्या बाजूच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार सुनील मेंढे, अभिनेत्री शिवाली परब, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात माजी आमदार राजकुमार बडोले यांच्या वतीनं नमो चषक 2024 ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत कबड्डी, क्रिकेट, कुस्ती, मॅरेथॉन स्पर्धा, भजन स्पर्धा, गायन स्पर्धा, त्याचबरोबर इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन गाव पातळीवर, तालुका पातळीवर आयोजित करण्यात आलं असून या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळाल्यानं आयोजकांचे खेळाडूंनी तसेच इतर स्पर्धकांनी आभार मानलेत. तर तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय स्थान मिळवलेल्या खेळाडूंना सिने अभिनेत्री शिवाली परब, खासदार सुनील मेंढे, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते रोख रक्कम तसेच मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आलाय. तर 2024 नमो चषक पुरस्कार वितरण सोहळ्यात आदिवासी मुलांनी आपल्या संस्कृतीचं नृत्याच्या माध्यमातून दर्शन घडवून देत उपस्थितांना आपल्या कलेतून मंत्रमुग्ध केलं असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला नागरिकांनी, खेळाडूंनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली आहे. यावेळी महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम सिने अभिनेत्री शिवाली परब हिनं हास्य जत्रा या कॉमेडी शोच्या मोना डार्लिंगची ॲक्टिंग करून दाखवत उपस्थितांना आकर्षित केलाय. तर या पुरस्कार वितरण सोहळ्याला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवाली परब यांनी उपस्थिती लावल्यानं आयोजकांच्या वतीनं सत्कार देखील त्यांचा यावेळी करण्यात आलाय.
आज अर्जुनी मोरगाव या ठिकाणी नमो चषक 2024 अंतर्गत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा सोहळा आज या ठिकाणी ठेवला होता आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ज्या नमो चषक 2024मध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्या सगळ्यांना या ठिकाणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष संजय भेंडे साहेब आणि हा महाराष्ट्रातील हास्य जत्रा फेम शिवाली परब या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज या कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि पुरस्काराचं वितरण मोठ्या उत्साहानं पार पडलं आहे.
आपको मालूम है कि देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, उन्होंने जो कार्यक्रम युवाओं के लिए, सांस्कृतिक विभाग के लिए, महिलाओं के लिए, सभी के लिए चालू किए हैं, उसी का एक कड़ी करके यहाँ पर यह प्रोग्राम का आयोजन किया गया है। और हमारे बडोले साहब, इन्होंने यह सुंदर आयोजन किया है ताकि यहाँ पर लोगों को उनकी प्रतिभा सामने आए और लोगों के यहाँ के क्षेत्र के डेवलपमेंट हो, इसी आशा के साथ में यह प्रोग्राम संपन्न हुआ है।
होते, कारण मी एक कलाकार आहे. मला हे इथे सगळे मान्यवर बसले त्यांच्यासारखं असं छान छान बोलता येत नाही, पण मला छान परफॉर्म करता येतं आणि मी खूप खुश आहे. खूप वेगळं फिलिंग आहे, कारण आजपर्यंत हास्य जत्रेच्या कलाकारांना लोक स्किट करण्यासाठी बोलवतात, पण आज इतका मोठा सोहळा इथे आपला अर्जुनीमध्ये होतोय आणि त्याच्यासाठी मला स्पेशली गेस्ट म्हणून इथे बोलवलं. सो मी खूप मनापासून आभार मानते. I know की इथे बसून तुम्ही मला काहीतरी कॉमेडी कर कॉमेडी कर असंच बोलणार आहात, मला माहिती आहे, पण मी कधीच एकटीने कॉमेडी केलेली नाहीये. पण मी माझी सगळ्यात फेवरेट लाईन आहे आणि माझं सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे मोना डार्लिंग. मोना डार्लिंग माहिती आहे ना सगळ्यांना? येस. सो माझी सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे ते. आणि कसं की इंस्टाग्राम सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, इंस्टाग्राममुळे सगळं कळतं आपल्याला. त्याच इंस्टाग्रामवरून मला मिळालेलं कॅरेक्टर आहे ते. सो माझी मोना तुम्हाला सगळ्यांना हाय करते. सो हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग. तुम तुम. सो येस, आणि खरंच मनापासून धन्यवाद की राजकुमार सर तुम्ही मला इथे बोलावलं आणि इतक्या सुंदर शहरात मला 2 दिवस घालवण्याची काय म्हणूयात घालवण्यासाठी वेळ दिला, इथे आमंत्रण दिलं आणि मी खूप खुश आहे. आणि सर तुमच्याबद्दल काय बोलायचं, कारण मी इथे आल्यानंतर आजूबाजूला जे सर बसले आहेत माझ्या, जे सगळे इथे उपस्थित मान्यवर आहेत, ते मला तर वाटतं खूपच भारी काम करतात आणि तुमच्या प्रेमामुळेच हे जे समोर इतके प्रेक्षक आलेले आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत, ते फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्यांच्या कामामुळे असं मला वाटतं. आणि मी कोणी फार ग्रेट नाहीये किंवा मोठी नाहीये तुमच्या इतकी की मी तुमच्या कामाला डिस्क्राईब करू, पण मी इथे आल्यानंतर ऐकलं की म्हणजे राजकुमार सर जेव्हा कार्यरत होते तेव्हाच लंडनमध्ये बाबासाहेबांचं जे काही घर आहे तेव्हा जे तिथे शिकत होते तेव्हा ते आपण ओन केलं होतं, बरोबर ना सर? येस. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, शौचालय, गॅस, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आयुष्यात आणि इतक्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी इकडे बसलेली, उपस्थित असलेली मंडळी काम करते, कार्यरत असते सतत आणि त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही सगळे दुपारपासून इथे बसलात. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि येस, आणखी काही कोणाला ऐकायचं आहे का? <laughs> काय? <laughs> ओके, सो आमच्या हास्य जत्रेमध्ये कोहली फॅमिली आहे. हास्य जत्रा बघता ना सगळे? सो कोहली फॅमिली आहे, ती थोडीशी मॅड आहे माझ्यासारखी. सो त्यात मी पहिली मुलगी असते जिचं नाव आहे मी शिवाली अवली कोहली, माझ्या बहिणीचं नाव आहे दिवाळी अवली कोहली, माझ्या आईचं नाव आहे पावली अवली कोहली आणि माझ्या पप्पांचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे Avali Lovely Kohli. Yes, so thank you so much मला इथे आमंत्रित केलं सर. आणि हे खूप मोठं आहे, खूप वास्ट आहे आणि मी या सगळ्या कामांसमोर अजून माझं काम काहीच नाही असं मानते आणि या सगळ्या मान्यवरांचा आशीर्वाद माझ्या मागे मागे राहावं अशी मी विनंती करते तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या प्रेक्षकांचं प्रेम सुद्धा असंच राहावं अशी सुद्धा विनंती करते. Thank you so much. फार वेळ घेत नाही कारण दुपारपासून बसला तुम्ही. Thank you so much आणि असंच पाठिंबा देत राहा चांगल्या चांगल्या कामांना. Thank you so much.
News reporter Chetan Samrit, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.